तुम्ही MPSCची एक्झाम द्या, SSCची द्या, रेल्वे बोर्डाची द्या, महाराष्ट्र शासनाची कुठलीही सरळ सेवेची कुठल्याही पदाची, तलाठी, ग्रामसेवक, कुठल्याही पदाची जर एक्झाम देणार असाल तर त्यामध्ये इंग्लिश ग्रामरमध्ये महत्त्वाचा फेवरेट टॉपिक आयोगाचा आणि मंडळाचा जो आहे तो आहे add question tag. आणि मुलं नेमकं इथं चुकी करतात. निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर त्याचा टॅग कसा करायचा, वाक्यामध्ये जर लेट्सने सुरुवात झालेली असेल वाक्याची तर त्याचा टॅग कसा करायचा, हे सगळे प्रश्न आपण आज समजून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे जर एखादं सेंटेन्स WH टाईपने बनवून त्याचा प्रश्न आपण बनवू शकतो तर मग add question tagची गरज का? आणि do, does, did वापरून देखील आपण वाक्यामध्ये प्रश्न ॲड करू शकतो किंवा WH टाईपचे जे वर्ड्स आहेत ते वापरून आपण प्रश्न विचारू शकतो. Do, does, did वापरून सुद्धा आपण प्रश्न बनवू शकतो. मग हे question tag नावाचं भूत विद्यार्थ्यांच्या मानगुटीवर का? अत्यंत साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये एक्झाम्पल्स आज आपण समजून घेऊ. फक्त कन्सेप्ट आता ह्या समजून घ्यायचा आहे. छोटा व्हिडिओ ठेवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेमध्ये IBPS असो, TCS असो, या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्या अगोदर आपण ऑफकोर्स त्यांची रूल्स आणि एक्सेप्शन घेणार आहोत. टॉप 10 रूल्स मी बनवलेले आहेत, एक्झाम्पल्स आहे. तर लगेच काय करा की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण चुकायला नको, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला आता निगेटिव्ह मार्किंग आहे. ठीक आहे, तर परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे म्हणून तुम्हाला काय करायचं आहे की कन्सेप्ट अगोदर काय करायची आहे, समजून घ्यायची आहे. तर चला, add question tag complete overview explanation with example. ठीक आहे, आता question tag म्हणजे काय अगोदर ते पाहून घेऊया. question tag म्हणजे काय की बाबा एक छोटंसं वाक्य असतं जे मुख्य वाक्यानंतर विचारलं जातं. एक सेंटेन्स, मेन सेंटेन्स आणि त्याच्यानंतर एक प्रश्नार्थक टॅग असतो किंवा एक छोटंसं सेंटेन्स असतं जे प्रश्न विचारासाठी नाही तर ते कन्फर्मेशनसाठी असतं, ते ॲग्रीमेंट मिळवण्यासाठी असतं. ते समोरच्या माणसाचा भाव काय आहे, तो त्याच्यावरती ॲग्री आहे की नाही, येस नो टाईपचे प्रश्न विचारण्यासाठी काय असतं की हे question tag वापरलेले असतात. Example, you are coming aren't you. जर वाक्य पॉझिटिव्ह असेल तर त्याचा टॅग निगेटिव्ह बनतो. तर यामध्ये हेल्पिंग वर्ब आहे, हेल्पिंग वर्बला काय होतं की निगेशन लागतं आणि question tag लागतो इन्व्हर्टेड कॉमा आणि नंतर मग क्वेश्चन मार्क. ठीक आहे, क्वेश्चन मार्क आणि नंतर मग इन्व्हर्टेड कॉमा. ठीक आहे, तर हे मेनली जे आहे ना हे कम्युनिकेशनसाठी वापरलं जातं, रिटर्न कम्युनिकेशनसाठी वापरलं जातं, ज्याचा उद्देश असतो समोरच्याची रिॲक्शन, कन्फर्मेशन आणि ॲग्रीमेंट मिळवणं यामध्ये. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न आला असेल, मला नाही वाटत की आला असेल, कारण की आपल्याला आतापर्यंत ज्या पद्धतीने शिकवलेलं गेलेलं आहे ते फक्त रोट मेमरायझेशन, त्या घोड्याला कसं फ्लॅप लावलं, बस तुमच्यासमोर हे आलेलं आहे, बस एवढं करायचं, पाठ करा, रट्टा मारा, काय करायचं करा. डोकं चालवायला आपल्याला कधी संधी मिळाली नाही किंवा त्या अनुषंगाने कधी शिकवलेलंच नाही आहे.
स्टुडंट्सच्या मनामध्ये कॉमन प्रश्न नाही आला तरी स्वतःला विचारा किंवा मी सांगतो म्हणून तुम्हाला पडला पाहिजे की सर, जर आपण WH words आणि do, does, did वापरून प्रश्न विचारू शकतो तर मग question tag कशाला? बरोबर आहे की नाही? question tag कशाला? तर आता याचं एक्सप्लेनेशन बघूया साध्या सोप्या सरळ भाषेत. बघा, WH words आणि do, does, did हे वापरून आपण नक्कीच थेट प्रश्न विचारू शकतो. काय? डायरेक्ट प्रश्न विचारू शकतो. पण ज्याचं उद्दिष्ट असतं कन्फर्मेशन मिळवणं, त्यासाठी question tag वापरला जातो. आणि डायरेक्ट जर प्रश्न विचारला तर त्याचं जो अनुषंगाने विचारला जातो तो असतो माहिती मिळवण्याच्या हिशोबाने question जे विचारलेले असतात. आणि add question tag हे फक्त काय कन्फर्मेशनसाठी विचारलेले असतात. What is your name हे काय झालं? हे question tag आहे का? नाही. हा काय आहे? हा प्रश्न आहे, डायरेक्टली प्रश्न आहे. Do you like tea हा काय आहे? डायरेक्ट प्रश्न आहे, question tag नाही यामध्ये. ठीक आहे ना. आता question tag मध्ये आपण काय करतो? question tag ना हा एक प्रश्न नसून एक कन्फर्मेशन आहे. कन्फर्मेशनसाठी आपण काय करतो? question tag वापरतो. म्हणजे यात तुम्ही माहिती आधीच देता, माहिती ऑलरेडी दिली जाते आणि तुम्ही फक्त दुसऱ्यांची सहमती, प्रतिक्रिया म्हणजे दुसऱ्यांची ॲग्रीमेंट, त्यांची रिॲक्शन, त्यांचं कन्फर्मेशन आणि अशॉरन्स मिळावं यासाठी काय केलं जातं की question tag हे परीक्षेमध्ये विचारलं जातं. आता परीक्षेमध्ये तुम्हाला विचारण्याचा हा एक मुख्य हेतू असतो की तुम्हाला प्रशासकीय कामकाज जे आहे तर वरिष्ठांच्या सूचना आणि जे तुमच्या खालचे एम्प्लॉई असतील तर त्यांनाही काही तुम्हाला सूचना द्याव्या लागतात, वारंवार त्याचा फीडबॅक घ्यावा लागतो. ठीक आहे, तर तुम्हाला ती सूचना मिळाली का, राईट. तर अशा प्रकारची जे टॅग आहेत तर ते प्रशासकीय भाषेमध्ये वापरावे लागतात, त्यामुळे question tag हा महत्त्वाचा पार्ट आहे. 2 किंवा 3 मार्काला किंवा 4 मार्कालाही यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. उदाहरणार्थ, you like tea don't you, तुला चहा आवडते ना, राईट. आणि तुला चहा आवडतो का, हे काय आहे? You like tea don't you, question tag आहे. दोन एक्झाम्पल सिम्पल परत घ्या. तुला चहा आवडतो का, हा झाला डायरेक्ट प्रश्न, आणि तुला चहा आवडते ना, हा झाला question tag. अशा पद्धतीने सेंटेन्सेस जे आहेत ना तर हे फील होतात. नुसतं हे ग्रामर जे आहे थेरॉटिकल जर तुम्ही ब्रेनच्या थ्रू जाऊ दिलं तर मिसकन्सेप्शन होतं, मिसअलाईन होतं आणि परीक्षेमध्ये गोंधळ होतं. कन्सेप्ट समजून घ्या अगोदर, कन्सेप्ट जे आहे ना तर त्या फील करा. question tag काय आहे आणि प्रश्न काय आहे. प्रश्न म्हणजे काय, तुला चहा आवडतो का, बरोबर, तुला चहा आवडतो का हा झाला डायरेक्ट प्रश्न, आणि तुला चहा आवडतो ना हा झाला question tag, राईट आहे. त्याच प्रकारचे सेंटेन्सेस जे आहेत तर ते आपल्या इंग्लिशमध्ये वापरलेले असतात. आता हा झाला कन्सेप्ट. मी या व्हिडिओला जास्त क्लमझी, लेंदी न ठेवता कन्सेप्ट ओव्हर म्हणजे कन्सेप्ट ओरिएंटेड ठेवतो. पुढच्या आपण व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? रूल्स पाहणार आहोत, एक्सेप्शन्स पाहणार आहोत आणि परीक्षेमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे सगळं आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? Let me know in the comments and please like, share and I'll see you soon in the next video. Till then, bye.